आज एक वर्षापूर्वी सकाळी आश्रमीय सचिव यांना फोन आला. थेटाळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी खडी क्रशर आहे. तिथे तीन मुलं आहे आणि त्यांचे आई वडील दोघेही मयत झालेले आहे. त्या क्षणी आश्रमीय सचिव दिलीप गुंजाळ सर यांनी आश्रमीय अध्यक्ष परमपूज्य स्वामी वासुदेवानगिरी गुरु मौनगिरी बहुरूपी महाराज यांना आलेल्या फोनबद्दल सांगितले. बाबाजींनी सांगितले, तुम्ही ताबडतोब थेटाळेला जावे. आश्रमीय सचिव स्वतः खडी क्रेशर येथे गेले व मुलांची चौकशी केली असता मोठी मुलगी वैशाली वय वर्ष अकरा, दुसरा मुलगा अतुल वय वर्ष सात, तिसरा मुलगा शक्ती वय वर्ष दोन असे तीन जण होते. वडील दारूच्या व्यसनाधीन आणि आई मोलमजुरी करून मुले सांभाळत होती. त्या मुलांमधील दोन नंबरचा मुलगा अतुल हा जन्मतच अपंग व मूकबधीर आहे. यात दुःखद म्हणजे दोन जुलै दोन हजार एकोणावीस रोजी त्या तीन लेकरांच्या आईने वडिलांच्या दारूला कंटाळून आपली जीवन यात्रा संपवली. ते पाहून वडिलांनीही त्याच दिवशी दारूमध्ये काहीतरी टाकून आपली जीवन यात्रा संपवली आणि तीनही लेकरं अनाथ झाले. गावकरी मंडळींनी चार पाच दिवस त्या लेकरांना जेवण दिले. नंतर मोठी मुलगी वैशाली ही भीक मागून भावांना सांभाळू लागली, पण ती लहान होती. हे सर्व पाहून थेटाळे येथील व कोटमगाव येथील गावकरी मंडळींनी लासलगाव येथील जय जनार्दन स्वामी अनाथ आश्रम येथे संपर्क केला. त्याच क्षणी आश्रमीय सचिव दिलीप बाबूराव गुंजाळ सर यांनी मुले ताब्यात घेतली. वैशाली या मुलीला ताबडतोब शाळेत इयत्ता सहावी मध्ये दाखल केले. परंतु अतुल हा जन्मताच अपंग व मूकबधीर आहे. तो आला त्यावेळेस ज्या जागेवर झोपवला त्या जागेवरून हलता पण येत नव्हते. आश्रमाने त्याची दखल घेऊन त्याचा दवाखाना व गावठी तेलाने मालिश करून अतुल चार ते पाच महिन्यापासून स्वतः उठून बसायला लागला. नंतर तो हातावर भार देऊन रांगू लागला. आज ते व्हीलचेअरला धरून चालू लागला. दोन दिवसापूर्वी आश्रमात एक वाढदिवस होता. त्यांनी मुलांना मास्क, भोजन दिले. त्यावेळेस अतुलने आश्रमीय सचिव श्री दिलीप बाबूराव गुंजाळ सर यांचा हात धरून खुणवू लागला, माझा वाढदिवस कधी आहे? तेव्हा सरांना प्रश्न पडला, याचा वाढदिवस कधी करावा? व ताबडतोब सरांच्या लक्षात आलं की अतुलला पंधरा जुलै दोन हजार एकोणावीस ला आश्रमात आणले, तोच दिवस त्याचा वाढदिवस म्हणून साजरा करू. आणि आज अतुलचा वाढदिवस आहे. तसेच आश्रमातील इयत्ता दहावीत शिकणारा कृष्णा हा दहा वर्षापूर्वी वडील वारले व अनाथ झाला, त्याचा पण आज वाढदिवस. असे दोन वाढदिवस साजरे केले. आश्रमात एक प्रकारे नवीन चैतन्य निर्माण झाले. सरांनी केक व मुलांना मिश्र भोजन तसेच अतुलला व कृष्णाला नवीन कपडे देऊन केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी आश्रमीय व्यवस्थापिका सौ संगीता दिलीप गुंजाळ व आश्रमीय सचिव श्री दिलीप बाबूराव गुंजाळ सर यांनी आपलं मनोगत व्यक्त केले.
आज जय जनार्दन स्वामी अनाथ विद्यार्थी आ- आश्रम लासलगाव येथे अतुल व कृष्णाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. खरं तर अतुलला आश्रमामध्ये येऊन वर्ष झालं. आज अतुलची मोठी बहीण वैशाली व लहान भाऊ शक्ती असे हे तिघ मिळून तिघ बहीण भावंड आहे. थेटाळे येथे राहत होते. तर यांचे आई वडील वडील दारू प्यायचे आणि आई काम करायची, काम करून त्यांना सांभाळायची. दोघांच्या पती पत्नीच्या वादामध्ये दोघेही गेले आणि आज हे तिघही भाऊ बहीण भावंड खरं तर अनाथ आहे, पण आश्रमात येऊन ते सनाथ झालेले आहे. अतुलचा वाढदिवस करण्याचा हेतू म्हणजे अतुलचा वाढदिवस केव्हा करायचा, काय करायचा किंवा तारीखही आम्हाला माहीत नव्हती. पण ज्या दिवशी आश्रमात तो आला तीच त्याच्या वाढदिवसाची तारीख. इतरही आश्रमात आश्रमामध्ये भरपूर वाढदिवस व्हायचे, तेव्हा त्याला असं वाटायचं की माझाही वाढदिवस झाला पाहिजे. तो हातात हात घेऊन खुणवायचा की वाढदिवसाची खूण करायचा. आणि मग आम्ही ठरवलं की ज्या दिवशी अतुल आश्रमात आला त्याच दिवशी त्याचा वाढदिवस साजरा करू. आणि आज अतुलचा वाढदिवस आणि त्याचबरोबर आश्रमातील दुसरा मुलगा कृष्णा हा दहावीचा विद्यार्थी, त्याचाही आज वाढदिवस आहे. या दोघांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
जय जनार्दन स्वामी अनाथ विद्यार्थी आश्रम लासलगाव. आज वर्षापूर्वी थेटाळे या गावी गावावरून सकाळ सकाळी सकाळी सहा वाजता फोन आला की गुंजाळ सर, आमच्या गावामध्ये तीन मुलं अनाथ झालेले आहे. आणि समजताच मी आमचे संस्थेचे संस्थापक वंदनीय पूजनीय परमपूज्य स्वामी वासुदेवानंदगिरी गुरुमंगल बहुरूपी महाराज यांच्याशी सकाळी सकाळी चर्चा केली की बाबाजी, थेटाळे या गावी खडीक्रेशरवर तीन मुलं अनाथ झालेले आहे, त्या ठिकाणी ग्रामस्थांचा फोन आलाय. बाबांनी ताबडतोब सांगितलं की सर तुम्ही त्या ठिकाणी जा. आणि मी त्या ठिकाणी गेल्यानंतर पूर्ण माहिती घेतली. खूप वेदनादायक, अतिशय दुःखदायक की असं दुःख कोणावरही नाही यावा की ह्या मुलांच्या आई वडिलांनी स्वतःला स्वतःला संपून घेतलेलं होतं व्यसना व्यसनाधीनामुळे. आणि वैशाली साधारण नऊ दहा वर्षाची मुलगी, त्यानंतर अतुल सात वर्षाचा, आता त्याचा आठवा वाढदिवस आहे आज, आणि छोटा जो आहे शक्ती हा दोनच वर्षाचा. असे तीन, एक मुलगी आणि दोन भाऊ, असे तीन भावंड अनाथ झाले. त्या ठिकाणाहून ग्रामस्थांच्या आदेशावरून ते मुलं मी ताब्यात घेतले, आश्रमात आणले.
आणि अतुल हा मुलगा असा होता की त्याला ज्या जागेवर झोपला, मूकबधीर कर्णबधीर, त्याला काही समजत नव्हतं, सू करायची माहीत नव्हतं, शी करायची माहीत नव्हतं. आणल्यानंतर सर्वजण म्हणायला लागले की काय आणलंय तुम्ही, परंतु तो एक जीव होता आणि त्याला आणल्यानंतर त्याचा खूप बारकाईने त्याच्यावर लक्ष दिलं. त्याच्यानंतर एक दोन गावठी मा त्याला त्याची मालिश करणारे करून मुलांकडून करून घेतली, त्याला दवाखाना केला आणि तो बोलता बोलता वर्षामध्ये अतुल उठून बसायला लागला, बसता बसता चालायला लागला, थोडं थोडं चालायला लागला, थोडं थोडं त्याला समजायला लागलं. आणि अतुल मग म्हणायला लागला की खुणवायला लागला, माझा वाढदिवस कधी, माझा वाढदिवस कधी. त्यावेळेला लक्षात आलं की अतुललाही त्याला पण इच्छा होती की माझा वाढदिवस करायचा, म्हणून आज मोठ्या गुण्या गोविंदाने आनंदाने अतुलचा हा वाढदिवस तो ज्या दिवशी आला, आज वर्ष झालं आणि आज त्याचा वाढदिवस आम्ही सर्वांच्या साक्षीने ते फक्त बाहेरचं कोणी न बोलावता अगदी करोनाचं सावट असताना सरदिष्टांत पाल पालन करून त्याचा भव्यदिव्य असा वाढदिवस साजरा केला. मग या ठिकाणी आज सकाळी सकाळी आश्रमात भेट देण्यासाठी आलेले पंकजी सुरे यांनी पाचशे रुपये या मुलाच्या वाढदिवस सांगितलं की बाबा या मुलाचा वाढदिवस आहे, तुम्ही काही मदत करता का? त्यांनी पाचशे रुपये कपडे घेण्यासाठी दिले. त्याचप्रमाणे आमचे प्रिय मित्र शेजवळ साहेब, ये पिंटू भाऊ ये या ठिकाणी आले, त्यांना म्हटलं अतुलचा वाढदिवस आहे, तुम्ही काय मदत करतात? त्यांनी पाचशे रुपये केक आणण्यासाठी दिले व आमच्या असणाऱ्या सर्व आश्रमातील मुलांसाठी मिष्टान्न या आश्रमाने आम्ही तयार केलं. आणि आज अतुलचा वाढदिवस साजरा करत असताना आमच्या संस्थेतील इयत्ता दहावीतील विद्यार्थी कृष्णा याचाही आज वाढदिवस आहे आणि दोघांचाही वाढदिवस एकत्र साजरा केला. मग आम्ही खूप असा आनंद वाटला की अतुलच्या वागण्यात सगळ्यात सुधारणा होत आहे. असे माझ्या या संस्थेमध्ये जवळजवळ पाच ते सहा अनाथ विद्यार्थी आहे, जवळजवळ नऊ दहा वयोवृद्ध की ज्यांना मुलबाळ सांभाळत नाही असे विद्यार्थी आहे. आज आश्रमामध्ये एकूण पंच्याहत्तर मुलं शिक्षण घेतात, नऊ दहा म्हातारे माणसं आहेत आणि आपण सर्वजण आमच्यावर प्रेमाची पाजर फोडतात. म्हणून मी अतुलला व कृष्णाला दोघांनाही वाढदिवसानिमित्त त्यांचा वडील यांना, त्यांच्या पिताजी या नात्याने त्यांचा आयुर आरोग्य सुखाचा समृद्धीचा जाऊन आई तुळजा भवानी.
आश्रमीय सदस्य मंडळी परमपूज्य स्वामी वासुदेवनगिरी गुरु मौनगिरी बहुरूपी महाराज, श्रीमती संगीता शंकर सोनवणे, परमपूज्य स्वामी साईनंदगिरी महाराज, नामदेव महाराज ढापले व सर्व आश्रमीय विद्यार्थी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.